गुरुदेव श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संपूर्ण जीवनचरित्र अध्याय 7 मातृभेट. दक्षिणेतील तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेत घेत एके रात्री श्री गुरु कारंजा या आपल्या जन्मगावाजवळ येऊन पोहोचले. तो बुधवार होता. आणखी तासाभराच्या चालीनंतर त्यांचा कारंजा गावात प्रवेश होणार होता. पण श्रीगुरूंनी पुढे न जाता रात्र तेथेच घालवण्याचा निर्णय घेतला. सर्व तेथेच थांबले. रात्री झोपण्यापूर्वी त्यांनी शिष्यांना दुसऱ्या दिवशी पहाटेच निघून कारंजा गावाबाहेरच्या पायवाटेने कारंजानंतर 7 मैलांवर असलेल्या गावी जाऊन तेथील धर्मशाळेत अथवा देवळात थांबण्यास सांगितले. शनिवारी दुपारी श्री गुरूंनी त्यास तेथे गाठण्याचे नक्की ठरले. हा बेत पक्का करून सर्व निद्राधीन झाले. दुसऱ्या दिवशी स्नानोत्तर थोडा काळ ईश्वर स्मरणात घालवल्यानंतर अंधार थोडंसं कमी होताच श्री गुरु वाटचालीस लागले. काही मिनिटांनी सूर्योदय होणार होता. श्री गुरु कारंजाच्या सीमेवर आले. तिथे ते क्षणभर थांबले. आपले बालपण, आपले मौजूबंधन, त्यानंतरचा गृहत्याग वगैरेंच्या स्मृती त्यांच्या मनाला केवळ स्पर्शून झटकून दूरही झाल्या. त्या स्मृतींनी त्यांचे प्रगल्भ मन विचलित झाले नाही. त्यांनी आपल्या मनाशी निर्णय घेतला की कोणत्याही परिस्थितीत स्वीकारलेल्या संन्यास धर्मानुसार कारंजा 3 दिवसांहून अधिक वास्तव्य न करता शक्यतो शनिवारीच गाव सोडून पुढच्या मार्गास लागायचे, असा पक्का निर्णय आपल्या मनाशी करून त्यांनी सीमेच्या आत पाऊल टाकले. नित्याप्रमाणे प्रत्येकाच्या घरासमोर सडा संमार्जन होऊन रांगोळ्याही रेखाटून झाल्या होत्या. आता गावाला जाग आली होती. या संन्याशांनी ग्रामस्थांची दृष्टी साहजिकच आकर्षून घेतली. त्यांच्या एका हातात मुद्रायुक्त दंड तर दुसऱ्या हातात कमंडलू होता. काकेला झोळी होती. उंची डोळ्यात भरणारी होती, तर उंचीला शोभेल अशी प्रमाणबद्ध शरीरयष्टी होती. त्यांचा रेखीव चेहरा इतका तेजपुंज होता की जणू प्रत्यक्ष तो नुकताच काही मिनिटांपूर्वी उगवलेला सूर्य आज वाट चुकून आकाशमार्गाऐवजी आपल्या गावामार्गातून भ्रमण करतो आहे असं त्या ग्रामस्थांस वाटले. श्री गुरु आजूबाजूला न पाहता दृष्टी समोर पण किंचित खाली ठेवून आपल्या घराचा मार्ग क्रमित होते. ग्रामस्थांमध्ये कुजबूज सुरू झाली. कोण आहेत? कुठून आले आहेत? कोणाकडे चालले आहेत? फार थोर व तपस्वी व ज्ञानी तर निश्चितच दिसत आहेत, असं प्रश्न व विचार ग्रामस्थांकडून आपापसात दबल्या आवाजात बोलले जात होते.
त्यांचे सन्निध जाऊन त्यांच्या चरणी वंदन करण्याची उत्स्फूर्त ओढ ग्रामस्थांनी महात प्रयासाने दाबून ठेवली. त्यांच्या समोर जाऊन त्यांना नमस्कार करण्याचे किंवा काही विचारायचे धैर्य आधारापोटी कोणासही होईना. सर्वजण स्तिमित होऊन उभ्या असलेल्या जागेत खिळून गेल्यासारखे त्यांच्याकडे टक्क लावून पाहत होते. तेथून त्यांच्या मनोभावे वंदन करीत होते. 30 वर्षापूर्वी तपश्चर्येसाठी बद्रीवनी गेलेला तो अंबा माधव यांचा 8 वर्षाचा नरहरी आता परमेश्वर स्वरूप यतिवर्यांच्या रूपात गावात प्रवेश झाला आहे हे कोणाला कळलेच नाही. श्री गुरु आपल्या पूर्वाश्रमीच्या घरी येऊन पोहोचले. त्यांनी अंगणात पाऊल टाकताच त्यांना आपले 2 बंधू तिथे असलेले दिसले. एक फुलझाडांना पाणी घालीत होता तर दुसरा परडी हातात घेऊन देवपूजेसाठी फुले गोळा करीत होता. ते तेजस्वी संन्याशाला आत आलेला पाहताच त्यांनी हातातले काम तसेच टाकले व ते त्यांच्या स्वागतासाठी लगबगीनं पुढे आले. दोघांनीही त्यांच्या चरणी आदरपूर्वक वंदन केले व त्यास आत घेऊन आसनस्थ होण्याची विनंती केली. श्री गुरु आसनस्थ होताच आपण कोण, कुठून आलात हे प्रश्न त्यास साहजिकच विचारले गेले. यावर श्री गुरूंकडून काही उत्तर मिळण्यापूर्वीच बाहेर कोणीतरी आले आहे याची चाहूल लागल्याने अंबा माधव ही जोडी बाहेर आली व या ईश्वररूपी यतिवर्यास पाहून लगबगीने त्यांना साष्टांग नमस्कार करण्यासाठी त्यांच्यापाशी गेली. माता पिता जवळ आलेले पाहून व त्यांच्या मनीचा भाव ओळखून श्री गुरु उठून उभे राहिले. दोघांचाही एक एक हात आपल्या हाती धरून मला ओळखलं नाही का असं त्यास विचारले. माता पिता हा प्रश्न ऐकून थोडं गोंधळलेच. त्यांचे मन त्यांना सांगू लागले की हा आपला नरहरी असणार, पण खात्री वाटेना. वयाच्या 8व्या वर्षी ग्रहत्याग करून गेलेला नरहरी त्यांच्या वचनानुसार 30 वर्षांनी परत येणार होता. गेल्या 30 वर्षातील प्रत्येक आज नरहरी येईल म्हणून माता पिता चातकासारखी वाट पाहत होती, पण आलेला नरहरीच आहे असं त्यास खात्रीपूर्वक मानवेना. निसर्ग नियमानुसार 30 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीत नरहरीच्या शारीरिक वाढीबरोबरच त्याचा चेहराही न ओळखण्या इतपत बदलला होता. त्याचबरोबर साधन सुचिता व यमनियमन यांचे निष्ठापूर्वक पालन करून केलेल्या तपश्चर्येमुळे त्याचा चेहरा अलौकिक तेजोवलयाने व्यापला होता. या सर्वांमुळे सहजपणे तर सोडाच, पण प्रयत्न करूनही त्यांना ओळखणं कठीण होते. माता पित्यांचा हा उडालेला गोंधळ पाहून श्री गुरु हसत हसत त्यास म्हणाले, आई बाबा, मी तुमचा नरहरीच आहे. वचनानुसार 30 वर्षांनी तुमच्या सर्वांच्या भेटीसाठी आलो आहे. असे सांगून ओळख पटण्यासाठी तान्यपणी आपण आपल्या दुधाची सोय कशी करून घेतली, लोखंडाचे सुवर्ण कसे व कोठे केले, मौजबंधनाचा विधी व त्यानंतरचा संवाद व शेवट गृहत्याग या सर्व घटनांची त्यास आठवण करून दिली. आपल्या नरहरी सुंदर तेजस्वी यतिवर्याच्या स्वरूपात पाहून त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांच्या गालावरून आनंद अश्रू ओघळू लागले. त्यांनी त्या देवास प्रेमभाराने आपल्या मिठीत घेतले. आनंदाने वेडावलेली ती त्यांची मने थोडीशी शांत होतात. आपला पुत्र दूरच्या प्रवासानं थकून भागून आलेला असणार. स्नानसंध्या, दूध फराळ याबाबत आपण त्याची यापूर्वी चौकशी केली पाहिजे होती याची जाणीव त्यात झाली. स्नानाविषयी विचारताच श्रीगुरूंनी स्नान जरी पहाटे झाले असले तरी पुन्हा करावे लागणार असं सांगून स्नानोत्तर संध्या, नित्य अनुष्ठान वगैरेसाठी देवखोलीत 2-2.5 तास बसेल व नंतर सर्व आटोपल्यानंतर दूध घेईन असं सांगितले. एव्हाना कुतूहलापोटी ग्रामस्थ त्या अंगणात व आसपास जमू लागले होते. त्यांना पाहून यतिवर्यांनी त्यास दुपारी भोजनोत्तर येण्याचे सांगितले व ते स्नानार्थ घरात गेले. स्नान संध्या अनुष्ठान आदी आटोपल्यावर श्रीगुरूंनी पेलाभर दूध घेतले व सर्व कुटुंबीय श्रीगुरूंसह ओटीवर येऊन बसले. तेथे यतिवर्यांनी आपला गृहत्याग केल्यापासून कोणकोणत्या तीर्थक्षेत्री वास केला, कोणकोणते तपस्वी साधुसंत महात्मे भेटले, कोणकोणती प्राचीन देवालये पाहिली, शिष्य कसे व कोठे प्राप्त झाले याची माहिती त्यास सांगितली. काशीक्षेत्री संन्यास दीक्षा कशी घेणे झाली व आपण नरहरीचा श्री नृसिंह सरस्वती कसा झालो याचाही वृत्तांत त्यास थोडक्यात सांगितला. हा सर्व वृत्तांत श्रीगुरूंचे ते कुटुंबीय व सर्वांची नजर चुकून आत प्रवेशलेले 2-3 शेजारी मोठ्या तन्मयतेने ऐकत होते. प्रत्येक प्रसंग ऐकता ऐकता त्यांची अंतःकरणे आदरानं, भक्तिभावानं, आनंदानं भरून येत होती. त्यांना श्रीगुरूंची अलौकिक थोरवी पटली व आतापर्यंत त्यांच्याशी वागताना बोलताना सलगी केली, मर्यादा अतिक्रमण केले याची जाणीव होऊन त्यांनी श्री गुरुजवळ क्षमेची याचना केली. हा क्षमा याचनेचा सूर ऐकताच श्री गुरु माता पित्यास वंदन करून म्हणाले, तुम्ही कसली माझी क्षमा मागता? मी तर या लोकी तुमचा पुत्रच आहे. मी तुम्हाला नानाविध प्रकार कष्टविले आहे. पण आई, पृथ्वीवरील संसारातल्या या नाटकात कोणाला मातेचे, कोणाला पित्याचे, कोणाला बंधूचे तर कोणाला भगिनीचे अशा नानाविध प्रकारची सोंगे त्या अदृश्य नाटककाराच्या इच्छेनुसार घ्यावी लागतात व या सोंगाला साजेल शोभेल अशीच कृती व उक्ती प्रत्येकाला करावी लागते. त्या नाटककारानं सोपवलेली कर्मे विनालस्यपणे अगदी बिनतक्रार त्यांशी समरस होऊन करणे हाच धर्म असतो. हे कर्मे करताना फलाशीचा विचारच करायचा नसतो, कारण नाटकाच्या यशस्वीतेचा वा पैशाचे फल नाटककाराचे नसते. आपण फक्त एक सोंगाची भूमिका व तीही त्या नाटककाराच्या इच्छेनुरूप वठवतो आहोत. ही जाणीव सदैव मनात ठेवल्यास जे फळ त्याच्या एकमेव मालकीचे आहे त्याचा लोभ वाटणार नाही. हे सोंग वठवताना हे सर्व सत्य नाही, हे एक क्षणभंगूर नाटक आहे. ते त्याच्या इच्छेने सुरू झाले आहे, चालले आहे, चालणार आहे व त्याच्या इच्छेस येईल तेव्हा ते थांबवणार आहे, असे सदैव स्मरण ठेवले पाहिजे. मग कोणतीही कृती वा उक्ती मी केली असे वाटणार नाही व मग त्या कृतीबद्दल उक्तीबद्दल खंत वा खेद बाळगावा लागणार नाही. तेव्हा ही सर्व त्या जगन्नियत्याची लीला आहे हे जाणून घ्यावा. मनातील खेद खंत काढून टाका. यावर माता म्हणाली, देवा, पटले तुमचे विचार, पण आता यापुढं तुमच्याकडे माझा पुत्र म्हणून पाहणं मला जमेल असं वाटत नाही. देवा, तुम्हाला पुत्र म्हणून पाहण्यापेक्षा माझी देव म्हणून पाहणे, संबोधणे मला फार सुखकर वाटते. मी देवाची माता आहे या जाणीवेत नाही म्हटले तरी थोडा अहंकार आहेच व माता म्हणून पुत्रावर अधिकार गाजवायचे वृत्तीही अधूनमधून डोकेवर काढणारच. या उलट तुम्ही देव व मी तुमची एकनिष्ठ भक्त या नात्यात काही आगळा वेगळा आनंद आहे. त्यात अहंकार नाही, अधिकार नाही, त्यात आहे फक्त निरपेक्ष सेवा, भक्ती व प्रेम. याशिवाय कोणत्याच भावनेला या विशुद्ध नात्यात प्रवेश नाही. तेव्हा कृपाळा, आता मी तुम्हाला पुत्र न संबोधता माझे इष्ट देवच मानणार. हे होण्यासाठी सुद्धा देवा तुमचे आशीर्वाद हवेतच. दयाघना, आता आमचे इष्टदेव म्हणून आम्ही सर्व तुमची पूजा करू इच्छितो. ही पूजा स्वीकारून आम्हाला धन्य करा. श्रीगुरूंनी त्या सर्वांचा आंतरिक भक्तिभाव पाहून पूजा करण्यास अनुमती दिली. त्यांनी पूजा लागलीच भोजनापूर्वी आटोपून घेण्यास सांगताच मातेने उद्या सकाळी करूया असे सुचविले. श्री गुरु म्हणाले, परवा शनिवारी सकाळीच मी गाव सोडणार व पुढच्या प्रवासास लागणार. उद्या ग्रामस्थ आपल्याला सवड मिळू देतील असं वाटत नाही, तेव्हा पूजा आजच केली तर होईल. आज गुरुवारही आहे. परवा गाव सोडणार हे ऐकून माता पित्यास जबरदस्त धक्का बसला. 30 वर्षांनी परतलेला देवस्वरूपी पुत्र 3 दिवस सुद्धा राहत नाही हे काही त्यांच्या बुद्धीला पटेना. माता म्हणाली, प्रभो, 30 वर्षामागे तपश्चर्येसाठी ज्ञानार्जनासाठी जाणे जरूर होते म्हणून त्यावेळी आम्ही अनुज्ञा दिली. आता पुन्हा आमचा त्याग न करता आमच्यापाशी तुम्ही राहाल अशी अपेक्षा बाळगण्यात आमची काही चूक आहे का? दयाळा, आता आम्हाला अंतर देऊ नका, जाऊ नका.
यावर श्री गुरु म्हणाले, माते, मी पृथ्वीवर का जन्म घेतला आहे याचे तुला विस्मरण झाले आहे, म्हणून तू असे बोलतेस. मी आता संन्याशी आहे. संन्याशी कुटुंबीय समवेत राहू शकत नाही. एका गावातही 3 दिवसांहून अधिक काळ राहू शकत नाही. त्यांनी संन्यास धर्माचे पालन केलेच पाहिजे. तो कोणाशीही कसल्याही नात्याने बद्ध नसतो. त्याच्या बाबतीत वसुदैव कुटुंबकम असते. तो सर्वांचा बा असतो, कोणाचाच नसतो. सर्वांच्या हितासाठी सर्वत्र संचार करणं हे त्याचे कर्तव्य असते. तेव्हा माते, मी स्वीकारलेले संन्यास धर्माच्या यथोचित पालनासाठी मला गेलेच पाहिजे. ते यथा तडजोड होऊ शकत नाही. तू ज्ञानी आहेस, तू देवकृपेने अलंकृत आहेस. थोडासा मायामोह मध्येच डोकं वर काढतो म्हणून तू असे बोलतेस. तुझा हा मायामोह मला संपूर्ण नष्ट केला पाहिजे. असं म्हणून श्री गुरूंनी मातेच्या मस्तकावर आपला हात ठेवला. हात ठेवताच तिला आपल्या पूर्वजन्माची स्मृती झाली व त्या जन्मीच्या संपूर्ण आयुष्याचा चित्रपट तिच्या अंतःचक्षूंना सुस्पष्ट दिसू लागला. प्रभू श्रीपाद श्रीवल्लभांना पाहून ती आनंदून गेली. तिने आपल्या पतीस आपला पूर्वजन्म इतिहास सांगितला. प्रभू श्रीपाद श्री वल्लभ जे मूळ त्रयमूर्ती श्री दत्तात्रयांचे अवतार, तेच आता नृसिंह सरस्वती म्हणून आपल्या समोर बसले आहेत. त्यांची पूजा करण्याचे परम भाग्य आज याच जन्मी याच देही आपल्याला लाभते आहे हे पाहून त्यांच्या आनंदात सीमा राहिली नाही. मातेच्या सूचनेनुसार लागलीच पूजेची सर्व तयारी करण्यात आली व श्री गुरूंची भक्तिभावाने पूजा केली गेली. पूजा करताना त्यांचे चेहरे, त्यांची मने भक्तिभावाने प्रेमानंदाने न्हावून निघाली होती. त्यांच्या त्या भाग्याचे व आनंदाचे यथोचित वर्णन करणे मानव बुद्धीला पेलवणार नाही. पूजा आटोपताच माता म्हणाले, परमेश्वरा, एवढा वेळ तुमचा संग लाभला हेच आमचे परमभाग्य. देवा, आम्ही तुमचे अनन्य भक्त असल्याने तुमच्या प्रत्येक इच्छेला अत्यादराने संतोषाने मान तुकवणे हाच आमचा धर्म, हेच आमचे कर्तव्य. तेव्हा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार केव्हाही निघा. देवाच्या आनंदापलीकडे अन्य कोणत्याही प्रकारचा आमचा आनंद असूच शकत नाही. ही पूजा स्वीकारून व हा अलौकिक देव दुर्लभ असं संगलाभ देऊन आम्हाला तुम्ही धन्य केलेच आहे. पण कृपाळा, जाता जाता या दुर्ग संसार सागरातून आमचा जेणेकरून उद्धार होईल असा काही मार्ग आम्हास दाखवा, उपदेश द्या. पुनरपि जननन पुनरपि मरणम या दुष्ट चक्रात आमची मान पुन्हा कधी भरडली जाऊ नये एवढीच आमची इच्छा आहे, ती तेवढी पूर्ण करा.
हे मातेचे बोल ऐकून श्रीगुरु म्हणाले, तुम्हाला आता कसली चिंता? ज्या कुळामध्ये तत्वनिष्ठ कर्मनिष्ठ संन्यासी होतो त्या कुळाच्या 42 पिढ्या मोक्षपदी आरूढ होतात. त्यांना यमाचे भय नाही. तुमच्या या अलौकिक भाग्याचे वर्णन कोण करू शकेल? तुम्ही निश्चिंत राहा. सगळ्या प्रकारच्या ऐश्वर्याचा पूर्ण उपभोग घेऊन तुम्ही तुमच्या अंतकाळी वेदप्रसिद्ध काशीत वास्तव्याला जाल, पण ते मोक्षपदी आरूढ व्हाल. तेव्हा आता निश्चिंतपणे ईश्वर चिंतनात जीवन व्यतीत करा. असे सांगून होताच श्री गुरु आपले पूर्वाश्रमीचे बंधू व भगिनी यांच्या चेहऱ्यावरून आपली नजर फिरवली. भगिनीस म्हणाले, तुझ्या चेहऱ्यावर तुला काही बोलायचे विचारायचे आहे असे दिसते. तसे असेल तर संकोच करू नकोस, बोल. श्रीगुरूंचे हे शब्द ऐकताच रत्नाने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाले, प्रभो, माझ्यावर दया करा. माझ्या मनोवृत्तीत असं बदल घडवून आणा की जेणेकरून मी तपश्चर्या करीत तुमच्या नामजपात दंग होऊन राहील. याशिवाय माझी कोणतीही मागणी नाही. श्री गुरु उत्तरले, पतिसेवा ही स्त्रियांसाठी श्रेष्ठ दर्जाची तपश्चर्या. पतिव्रतेला दुर्लभ काहीच नाही. तेव्हा तू मन स्थिर कर. पतीला देवस्वरूप मानून तिची मनोभावे सेवा कर. हेच मोक्षप्राप्तीचे सर्वोत्तम साधन आहे. वेदशास्त्र सुद्धा हेच सांगते. यावर रत्ना विनयपूर्वक म्हणाले, परमकृपाळू सर्वेश्वरा, या सृष्टीत तुमचे एकमेव ईश्वर आहात. भूत भविष्य सर्व काही तुमच्या यथार्थाने सांगता. तेव्हा माझ्या या जीवनात काय वाढवून ठेवले आहे ते कृपाळा मला सांगा. यावर श्री गुरु उत्तरले, ताई, भविष्य जाणून घेण्यात मौज नाही, पण तुझा आग्रहच आहे म्हणून सांगतो. पूर्वजन्मी तू केलेल्या अनंत पापाचा परिणाम म्हणून तुला खूप दुःख सोसावे लागणार आहे. पूर्वजन्मी तू गाईला लाथेने मारित होतीस. यामुळे घडलेल्या पापाचा परिणाम म्हणून तुझ्या सर्वांगावर कोड उठेल. त्याचप्रमाणे पूर्वजन्मी तू कपटाचरणाने शेजारा स्त्री पुरुषांना कलह निर्माण करण्यास कारणीभूत झालीस. या पापाचा परिणाम म्हणून तुम्हा पती पत्नी कलह होईल व पती तुझा त्याग करेल, तो संन्यासी होईल. या भविष्यानुसार पुढील आयुष्यात भोगाव्या लागणाऱ्या दुःखाच्या कल्पनेनेच रत्ना पांढरी फटक पडली व श्रीगुरूंचे पायावर लोळण घेऊन त्यांच्या चरणी प्रार्थना करते झाली. श्रीगुरूंनी तिला शांत केले व आश्वासनपूर्वक सांगितले, तू चिंता करू नकोस. आताचा जो थोडा काल सुखाचा आहे तो तरी दुःख करून का गढूळ करतेस? तुझा पती तुझा त्याग करून घेईपर्यंत तुझ्या शरीरावर कोडाचा प्रादुर्भाव होणार नाही. त्यानंतर कोड दिसू लागेल व तुला खूपच दुःख सहन करावे लागेल. अशा प्रकारे दुःख भोगून तुझ्या पापसंग्रहाचा नाश झाल्यावर तुला माझ्या दर्शनाचा लाभ होईल. दक्षिणेत भीमा व अमरजा या नद्यांच्या संगमावरील गाणगापूर क्षेत्राजवळ पापविनाशी तीर्थ आहे. या तीर्थात स्नान केल्याने तुझ्या शरीरावरील कोडाचा मागमूसही राहणार नाही. तेथेच तुला माझे दर्शन होईल व तुला मुक्ती मिळेल. हे जरी घडणार असले तरी अगदी या क्षणापासूनच अखंड नामस्मरण करीत राहा, म्हणजे दुःख भोगताना नवीन कोणते अभिचारी कृत्य तुझ्याकडून घडणार नाही व होणाऱ्या दुःखाची तीव्रता सहन करण्याची शक्ती प्राप्त होईल. यानंतर बराच वेळ झालेला पाहून सर्व भोजनासाठी उठले. श्री गुरूंना अत्यादराने भिक्षा देण्यात आली. श्री गुरूंनी भिक्षेचा स्वीकार केल्यावर सर्वांनी भोजन केले व थोडी विश्रांती घेण्याचा विचार केला. पण विश्रांती कुठली मिळणार? सकाळीच आलेली ती तेजपुंज व्यक्ती सामान्य नसून संन्यासाची वेशात ईश्वरी अवतार आहे. आपल्या गावात प्रवेशला आहे ही बातमी वाऱ्यासारखी सर्व गावभर पसरली होती. दुपारी श्रीगुरूंचे पुण्य प्रदर्शन घेऊन त्यांचे कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्व गाव अंबा माधव यांच्या घरासमोर फुले, हार, फळे, नारळ आदी साहित्यासह जमा झाला. सर्वांना दर्शन देता देता देव थकून गेले. रात्रीच्या 8 वाजून गेले. अनेकांनी श्रीगुरूंना पूजेचा, भिक्षेचा स्वीकार करण्यासाठी त्यांच्या घरी येण्याचे निमंत्रण दिले. श्रीगुरु कोणाचाही दुखायचे नाही म्हणून दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी निमंत्रण देणाऱ्यांच्या घरी उपस्थित होण्याचे मान्य केले. एक व्यक्ती एकाच दिवशी अनेकांकडे भिक्षेसाठी कशी जाणार, हा सर्वत्र चर्चेचा विषय झाला. दुसऱ्या दिवशी श्रीगुरूंनी अनेक रूपे धारण केली. प्रत्येक निमंत्रणाचा मान राखला. प्रत्येकाने श्रीगुरु आपल्याकडे उपस्थित आहेत, आपली पूजा स्वीकारत आहेत, आपल्याकडील भिक्षाही ग्रहण करत आहेत हे अनुभवले व आश्चर्याने थक्क झाले. न भूतो न भविष्यती असा अलौकिक चमत्कार त्या कारंजा गावात त्या दिवशी घडला. सर्वांचा निरोप घेऊन ग्रामस्थांकडून होत असलेल्या गगनभेदी जय जयकारात श्रीगुरूंनी दुसऱ्या दिवशी कारंजाची सीमा ओलांडली. वाटेत थांबलेल्या शिष्यांना बरोबर घेऊन ते गोदावरी नदीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वर येथे गेले. तेथे काही काळ वास्तव्य करून मग नाशिकला गेले. आणि याबरोबर अध्याय 7वा या ठिकाणी समाप्त होत आहे. या पुढील 8व्या अध्यायात पाहूया ध्यानस्थ माधव वारण्याला दर्शन प्राप्ती.